एक महत्त्वाची बातमी आहे, प्राण्यांवर अत्याचार करत असाल तर शस्त्र घ्यायला तयार आहोत असं जैन धर्मगुरूंनी म्हटलेलं आहे. हा त्यांनी थेट इशारा दिलाय. आम्ही साधू संतांनी फडणवीसांना सीएम बनवलं, जैन धर्मगुरू यांचं मोठं विधान आजच्या मेळाव्यातनं पाहायला मिळतंय. आज जैन धर्मगुरूंची सभा होते आणि त्याच सभेमधनं त्यांनी हा इशारा देत एक मोठं विधान केलेलं आहे. तुम्ही जर प्राण्यांवर अत्याचार करत असाल तर आम्ही शस्त्र घ्यायला तयार आहोत असा एक इशारा त्यांनी दिलाय. अधिकची माहिती जाणून घेऊयात. ऋतिक गणकवार आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. ऋतिक, या सभेला सुरुवात झालेली आहे आणि जैन धर्मगुरूंनी मोठं विधान केलंय, त्यांनी नेमकं काय म्हटलंय?
नक्कीच आपण बघतोय महापालिकेने जे कबूतरखाने आहेत ते बंद केलेले होते. त्यावेळी जी झटापट झाली आणि एकंदरीत कबुतरांना अन्न धान्य जे मिळत नव्हतं त्यामुळे अनेक कबुतर जे आहेत ते मृत झालेले होते आणि त्याच कबुतरांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी जैन समाजाच्या वतीनं एका शोकसभेचं आयोजन केलेलं आहे, त्यांच्या धर्मसभेचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी सर्व मिळून कबुतरांच्या आत्म्यास शांती मिळावी यासाठी प्रार्थना केली जाते, तसेच त्यांच्यासाठी मंत्रोच्चार होतोय. मात्र हे असे सुरू असताना एक दुसरीकडे जे स्वामी स्वरूपानंद जे आहेत सनातन धर्माचे, ते या ठिकाणी एक विधान केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की हिंदू धर्मामध्ये अहिंसा परमो धर्म आहे, ज्यावेळी प्राण्यांवरती मुक्या जनावरांवरती अत्याचार होतील त्यावेळी आम्ही शस्त्र हातात घेऊ. आणि त्यांनी असं म्हणताना जे जैन समाजाचे निलेश मुनीजी आहेत त्यांना संबोधत असं म्हटलेलं आहे, निलेश मुनीजी आम्ही तुमच्या सोबत आहोत, जर प्राण्यांवरती अत्याचार होत असतील तर आपण शस्त्र देखील हातात घ्यायला तयार आहोत. जे मुख्यमंत्री आहेत, जे मंत्रिमंडळ आहे त्यांना त्यांचा प्रचार करून आम्ही त्यांना या गादीवरती बसवलंय, त्यांना मुख्यमंत्री बसवलंय आणि तेच आता आपली साथ देत नाहीये. जर प्राण्यांवरती अत्याचार होत असेल तर आम्ही शस्त्र देखील हातात घ्यायला तयार आहोत, अशा पद्धतीचं विधान जे आहे ते स्वामी Swaroopanandji यांच्याकडून आल्याचं पाहायला मिळालेलं होतं. एकंदरीत ज्यावेळेस कबूतरखान्याचा राडा सुरू होता त्यावेळेस देखील जैन मुनी जे आहेत, निलेश मुनीजी, त्यांनी देखील असं म्हटलेलं होतं की आम्ही कबुतरांसाठी आता शस्त्र देखील हातात घेऊन आता तोच पुनरुच्चार या ठिकाणी Swaroopanandji स्वामी जे आहेत त्यांच्याकडून घेण्यात आलेला आहे. त्यामुळे ही शोकसभा आहे की नेमकं आता या संदर्भात चिथवणीखोर वक्तव्य केलं जातं हे पाहणं महत्वाचं ठरेल.
ऋतिक, या सभेमधनं इतर कोणता काही इशारा देण्यात आलेला आहे का? पुढची काही रणनीती किंवा एक आपली भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे का कबुतरांच्या मुद्द्याच्या संदर्भातील आणि एकंदरीतच कबूतर खाण्याच्या संदर्भातील?
जे कबूतरखाने बंद झाले ते कबूतरखाने सुरू व्हावे या संदर्भातली देखील ही सभा होती. या सब या सभेचं आयोजनच अशा पद्धतीने करण्यात आलेलं होतं की या सभेमध्ये जे मृत कबूतर आहेत त्यांना एकंदरीत श्रद्धांजली अर्पण केली जाईल, त्यांच्या आत्म्यासाठी.
ऋतिक, काही क्षणांसाठी थांबवते, आपल्याला या संदर्भातली प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे. शिंदे गटाच्या नेत्या मनीषा कायंदे या फोनवरून जोडल्या जाणार आहेत, ते सुद्धा आपल्याला त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे. मात्र त्यापूर्वी एक मोठं विधान समोर येते, जैन धर्मगुरूंचं शस्त्र घ्यायला तयार आहोत असा एक इशारा त्यांनी दिलाय.
अहिंसा परमो धर्म, हिंसा धर्म हिंसा तथैव च. जब भी कोई भी प्राणी के ऊपर अन्याय होता है, परपीड़ा होती है, तो हिंसा करना हमारा ये भी धर्म होता है. वो रक्षा के लिए हमको शस्त्र भी उठाना पड़े तो भी हम उठाएंगे और नीलेशचंद्र मुनि जी का साथ देंगे हम लोग. जितने भी ये राजकारण कर रहे हैं ये राज्य सत्ता वाले, इनको ये पता होना चाहिए कि ये भी महाराष्ट्र में चुनाव के अंदर टाइम में हम सब संत लोग घर घर में जाके, हर प्रांत के हर धर्म के संत लोग जाके आवाज उठाए, तब जाके ये Devendra Fadnavis मुख्यमंत्री बना है.
या संदर्भात अधिकची बातचीत करूयात. मनीषा कायंदे आपल्यासोबत आहेत. ताई नमस्कार. आपण पाहतोय जैन धर्मगुरू यांनी एक थेट इशाराच दिलेला आहे. आम्ही साधू संतांनी फडणवीसांना सीएम बनवलं असा सुद्धा दावा त्यांनी केलाय. आपली पहिली प्रतिक्रिया.
मुळात म्हणजे हे या जे आदरणीय धर्मगुरू आहे त्यांच्या घरातले, त्यांच्या नात्यातले, गोत्यातले कोणी लोक जर का कबुतरांच्या ज्या उपद्रव आहे त्याच्यामुळे जे फुफ्फुसांचे रोग बळावलेत, त्यांच्या कोणी मृत्युमुखी पडलं असतं त्यांच्या घरातलं, तर त्यांनी असं विधान केलं असतं का?
हम्म हम्म
आज अनेक जैन डॉक्टर सुद्धा मानतात, माझ्या संपर्कात अनेक जैन डॉक्टर आहेत, त्यांनी क्लिअर कट सांगितलंय की हा प्राणी उपद्रवी आहे आणि त्याची अनावश्यक वाढ. असं कोणीच म्हणत नाही की सगळ्या जातीला प्रजातीला नेस्तनाबूत करा. मुळात म्हणजे तो कुठला एंडेंजर्ड प्राणी सुद्धा नाहीये. परंतु ठीक आहे, आपण प्रत्येक प्राण्याच्या बाबतीत सहिष्णुता आहे. मग पुरामध्ये इतके गाई ढोरं गोरं मेलीत, वाहून गेलीत, त्यांच्याबद्दल एक अवाक्षरी ते काढत नाहीये.
हम्म
गाय असो, म्हैस असो, बकऱ्या, मेंढ्या, हे सगळं मग हे पुरात वाहून गेले, त्यांच्याबद्दल त्यांना काहीच वाटत नाही. कधी त्यांनी याच्याबद्दलही एखादं वक्तव्य करावं, शेतकऱ्यांबद्दल व्यक्त करावं. आज मनुष्यात इतके माणसं या कबुतरांच्या त्रासामुळे मेलेले आहेत. हे लोक, मी जेव्हा प्रश्न उपस्थित केला तेव्हा याच्यावर मोठी जनजागृती झालेली आहे.
हम्म
आणि थेट Devendra Fadnavis आंना जर का ते आव्हान करत असतील तर देवेंद्रजी सक्षम आहेत त्यांना उत्तर द्यायला. लाडक्या बहिणींनी हे सरकार आणलंय, मराठी माणूस इथे मुंबईतला आणि पूर्ण महाराष्ट्रातला, याच्यात तर खरं मला जैन मराठी वाद आणायचाच नव्हता, परंतु आता त्यांनीच तो आणलेला आहे वाद, आणि हा सगळा अविवेकीपणा त्यांनी थांबवला पाहिजे. हे जग जे आहे, कोरोनावर आपण मात केली, ते काय जादूटोणा आणि असलं करून जे केलेली नाहीये. ते सगळे म्हणतात जे डॉक्टर पण मूर्ख आहे असं एकाचं म्हणणं आहे. मग सगळं आरोग्य खातं आपण यांच्याकडे चालवायला देऊया.
हम्म
डॉक्टरांना ते मूर्ख ठरवत आहेत, सायंटिस्ट मूर्ख आहे, रिसर्च करणारे मूर्ख आहेत, सगळे मूर्ख आहेत.
हम्म.
असंही यांचं वक्तव्य मी एका दुसऱ्या चॅनेलवर ऐकलं.
हम्म.
त्याच्यामुळे ह्याला खरं तर आता मुख्यमंत्र्यांनीच त्यांच्या त्यांचा जो एक बाणेदारपणा आहे आणि सडेतोडपणा ते जे उत्तर देतात आणि त्यांना अनेक विषय ते हाताळू शकतात, तसा हा मुख्यमंत्र्यांनी, कारण आता मंगलप्रभात लोढाजी हे देखील त्याच्यामुळे विनाकारण त्यांच्यावरही पण आज आज ते गेले नाही तसं समजलं मला त्या धर्मसभेला.
हम्म.
त्यामुळे हा सगळा विषय हा आता अतिरेक झालेला आहे, दांभिकता ही सगळी दिसते, पूर्ण एक्सपोज झालेली आहे.
हम्म.
त्याच्यावर कंट्रोल आता सरकारने करावं, कारण मुंबई महानगरपालिका देखील अडचणीत आहे.
हम्म.
कोर्टाचं ऐकायचं की नेत्यांचं ऐकायचं की ती जी अभ्यास समिती तयार केली आहे त्यांचं ऐकायचं, कोणाचं ऐकायचं?
हम्म.
आज त्यांनी कबुतरांना फिडिंग एरिया आयडेंटिफाय करा सगळ्या वॉर्डमध्ये मुंबईच्या, हे पण आदेश कोणीतरी दिले, कोणी दिले, कोणाच्या सांगण्यावरून दिले काहीच माहित नाही. आणि तुम्हाला मनुष्याचा जीव महत्वाचा आहे. मी म्हणत नाही की कबूतर प्रत्येक प्राणी जगला जगला पाहिजे, मी एक प्राणीशास्त्राची अभ्यासक आहे.
हम्म.
अहो पण झूनॉटिक डिझीज नावाचा काही रोग असतात जे मनुष्यापासून प्राण्यांपासून मनुष्याकडे येतात आणि मनुष्य त्यांनी मरत असेल, तुमच्या घरातला एखादा व्यक्ती दगावला असता तर तुम्ही ही धर्मसभा घेतली असतीत का सांगा?
हम्म. निश्चित मनीषाताई, आपण या सगळ्या संदर्भात सविस्तर प्रतिक्रिया व्यक्त केली त्यासाठी धन्यवाद.